Happy birthday to you, happy birthday dear Mayuri, happy birthday.
Blogger blogger.
Vlogging चालू केली काय?
12 वाजता आम्ही खाणार नॉनव्हेज.
आज आमचा उपास आहे, तर आम्ही घरच्यासाठी घेतो मस्तपैकी. पहिले बोंबील घेतले आम्ही, तर 1 किलो बोंबील घेतले. आणि ह्याला काय बोलतात शोरू? पप्पाची गाडी कशी करते? पप्पाची गाडी कशी करते? अशी करते पप्पाची गाडी. कुठे पप्पाची गाडी? कुठे गाडी? कुठे बाबा आपली? आपली गाडी कुठे?
तर गाईज, आम्ही ना बाबूला घेऊन जरा उन्हात आलोय, म्हणजे 9-8चं ऊन आहे, एकदम उन्हात पण नाही, कवळं उन्हामध्ये आलोय. आणि बाबू ना उठल्या उठल्या बॉल घ्यायला सांगितलं लगेच, आणि मातीशी आज फर्स्ट टाइम खेळतोय, अंगावरती पण माती फेकली आहे, कपड्यांची फुल वाट लागलेली आता बाबू.
सो काल आलो सुरतवरनं रात्री 2 वाजता, झोपलो आणि आता परत 3 वाजता बाहेर निघलोय, परत चाललो आहे. हे बघा कपडे आणि बॉलवर ना समजा कुठे चाललोय. सो आता चाललो बीचवर, ते पण Alibugला चाललोय आणि शुभमचा प्री वेडिंगचा शूट आहे. सो या ब्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्यू करा, प्री वेडिंगचा पूर्ण शूट बघायला भेटणार आहे. आणि ते पण कोण कोण असणार आहे, शुभमची वाईफ, तुझी बहीण आणि कॅमेरामॅन सर्वजण असणार आहे. आणि आता आपण गाडी पहिले धुऊया आपली थार, थारच घेऊन जाऊया. एक गाडी तर आर्टिका, आता दादा पण कुठेतरी गेलाय, बाहेरच गेलाय, तर गाडी न्यायची होती आर्टिका, पण आता जाऊन द्या. हिची हालत बघ किती खराब झाली, तर पटकन धुतो हिला पहिले. आणि तिकडनं SK येते, तर SKला घेऊ. SK, मी, आई, बाबा सर्वजण चालले. पप्पा आता बोललो नो नो नो, आता आम्हाला पण फिरायचं आहे खूप आमच्या फॅमिलीसोबत. आता त्यात लग्न आहे, तुम्हाला माहिती आहे घरामध्ये लग्न झालं म्हणजे फिरणार आहे आम्ही सर्वजण. हे बघा, घाबरली का एवढी? बापरे बाप, गाडी बघ पडली तर दादी बिदी किती आहे.
बाहेरची गाडी चालू आहे आपली. ताई
मला फक्त एक छोटीशी व्हाईट पॅन्ट घ्यायची बस, बाकी सर्व कपडे ओके माझे.
तिकडे भेटेल तुम्हाला, आणि जोडीला थांबवतो थोडं. तर काय आता निघलो आम्ही Alibugला जाण्यासाठी. Shoot start and war begins.
आज आपण
आपल्या ब्लॉगला सुद्धा. आणि आता निघलेलं, तर ह्यांची गाडी निघलेली, या गाडीमध्ये शुभमचं सामान आहे आणि आपल्या गाडीमध्ये बाबूचं आणि माझं सामान. तर आम्ही निघलेलो आहे आणि बाबू पण मस्त रेडी झालाय, बाबू लगेच फ्रेश झालाय.
काही डायरेक्ट Alibugला येऊन ब्लॉग स्टार्ट केला. तर बघा एक बघा ते बाबूचं खाणं चालू आहे आणि ते काहीतरी बनवून घेतलं हॉटेलमधनंच आम्ही. काय रे बाबू, काय चाललंय स्वराज? हा, तो आज काय नाही होणार शूट, कॅन्सल आहे आजचा शूट रात्रीचा.
ऑर्डर देतोय.
हा कॅन्सल का?
कॅन्सल ना शूट रात्री आता नाही करणार ना बॉन फायर.
का रात्री पूर्ण का?
बॉन फायर करणार.
गाईस, रात्रीचं शूट काय?
लवकर गेलो तर होऊ शकतं.
अरे पण रात्रच लागते, आरामात करू, 1-2 वाजता करू.
हा, एवढं लांब आहे अजून?
कुठे आहे?
हे बघ, जायला आपल्याला एक
खाली पोहोचलो आम्ही Alibugमध्ये आणि डायरेक्ट तिकडे तिकडे ब्लॉग चालू केलेला आहे Alibugमध्ये. तर काय आलं? हा दिसलं मला. तर इथे बघा SK. आणि बरं तुम्हाला दाखवतो आता प्रीवेडिंगच्या शूटमध्ये कोण कोण असणार आहे ते मग समजलं असेल. शुभम आहे, परत त्याची वाईफ आहे, अजून कोण आहे काय, त्याची बहीण आहे, सर्वजण आले.
हा हा,
आणि फोटोग्राफर बघ किती 5-5 फोटोग्राफर आहे
आपण पोहोचलो का Alibugमध्ये?
Alibugमध्ये जादा. हा बघा Alibugमध्ये.
आता मिनी ब्लॉग होईल आणि एडिट होईल.
नाही कोणाचा मिनी ब्लॉग? सोडू. पप्पाची गाडी कशी करते? पप्पाची गाडी कशी करते? अशी करते पप्पाची गाडी. कुठे पप्पाची गाडी? कुठे गाडी? कुठे बाबा आपली? आपली गाडी कुठे? थार कुठे आपली? थार, थार कुठे? गाडी कुठे आपली?
पप्पांची गाडी कुठे? पप्पांची गाडी कशी करते नाही, कुठे?
गाडी कुठे? गाडी कुठे?
ते पण तिकडे.
तुझ्या पायाखाली तुझ्या. अरे मांजरी, मांजरीला घाबरत बसले जेवताना.
मांडी घातली. नाही नाही नाही, थोडं नाहीये.
तुझ्या पायाखाली आली, आईंच्या पायाखाली मांजर आहे. बाबू मांजर खालते.
सगळे असे भेटले यार.
आणि ते मगाशीच उठलं म्हणजे गाडी बिडी त्यांना काढून दिली मी आणि ते लोक गेले निघून. आता बिचारा एसकेला विचारलं पण नाही का तुम्ही येतात का नाही येतात.
चल आपण आपल्या
तर तुम्हाला तर काही शूट नाही दाखवू शकत आम्ही, तर डायरेक्ट निघून गेले त्यांच्या ते. तर ठीक आहे. आणि हा बघा व्ह्यू किती भारी झालाय मागून. वाव,
भारी आहे ना,
सैटरडे बीच पे कर दी देखो भाई, क्या करू अभी हम.
डेंजर गर्दी ना एवढं सकाळी. आपण तिकडे चांगलं होतं, तिकडेच थांबायचं होतं.
इथेच चांगलं भेटत या साईडला, इथेच काढून जाऊ आपण.
ब्लँकेट पर्स परत लॉक करा.
बाबूला झोपते ना, झोपत मस्त. नाही नाही झोप आहे. हा पाण्यात झोपा ना.
तर गाईज आम्ही ना बाबूला घेऊन जरा उन्हात आलोय, म्हणजे 9-8चं ऊन आहे, एकदम उन्हात पण नाही, कवळं उन्हामध्ये आलोय. आणि बाबू ना उठल्या उठल्या बॉल घ्यायला सांगितलं लगेच, आणि मातीशी आज फर्स्ट टाइम खेळतोय, अंगावरती पण माती फेकली आहे, कपड्यांची फुल वाट लागलेली आता बाबू. आणि त्याला ना आवाज देतो तरी बघत नाही, एवढा हे झालाय तो, नाही खात नाही तो, फेकतोय बॉल वरती. <laughs> कपड्यावर पण फेकली त्यांनी सगळी. तेव्हा <laughs> वाव, मजा आली, मजा आली, हॅपी होली. यावेळेस होळी एवढी स्पेशल असं नाही, बाबूला घेऊन फर्स्ट टाइम इव्हेंटला जाणार आहे. मागच्या वेळेस खूप छोटा होता, पण यावेळेस घेऊन जाऊ बाबूला पण ना बाबू.
मी सकाळी बोललो का ब्लॉगमध्ये तुम्हाला शॉर्ट दाखवेल, प्री वेडिंग शूटचे शॉर्ट दाखवेल. काय आता आमची प्री वेडिंग बघा, बाबूसोबत खेळतोय बस. पोस्ट वेडिंग, प्री वेडिंग वाले गायब झाले हमको छोड़ के, सब वक्त और सब बदल गया. संध्याकाळी दाखव.
तर आम्ही शूट करून आलो गाईज, आम्ही आमचे फोटो बिटो काढले.
आपण ना असंच उद्या करायला पाहिजे होता, म्हणजे फ्राय बी करायच्या टाईप मध्ये, पण आमचा शुक्रवार शनिवार असल्यामुळे आम्ही 2 दिवस.
हे बघा,
आज रात्री 12 वाजता आम्ही खाणार नॉन व्हेज.
आज आमचा उपास आहे, तर आम्ही घरच्यासाठी घेतोय मस्तपैकी. पहिले बोंबील घेतले आम्ही, तर 1 किलो बोंबील घेतले. आणि ह्याला काय बोलतात, सुकट, सुकट घेतली 1 किलो. मी जास्त सुकी मच्छी नाही खात, मी फक्त बोंबील खातो. आणि शनिवारी खायची नाही. ते काय असतं?
सुकून ठेवून का करतो तो?
सोडे झिंगे नाही असतात कधी सुकून.
हा, ते कशी मावशी?
कसं आपण
इथे खूप स्वस्त बघा, 300 रुपये किलो आणि 400 रुपये 1 किलो आणि मोठेवाले 600 रुपये किलो.
पावसात लय फायदा फायदा होतो.
आणि शुभम ते पण आले तर शूट करून आम्ही पण काढले व्हिडिओ फोटो.
कसं ताई?
मसाला
1500 रुपये किलो.
मसाले नाही लावत तू
हा ना,
काय मावशी? मसाला नाही लावायचं काही ना?
हो, 1400 रुपये.
तर एसकेने आता भरपूर काय काय घेतलं आम्ही. हे नेतो आम्ही, फक्त बोंबील नंतर गेला येतो. हा इथेच रूम घेतलाय.
चला.
चला चला चला, तुम्ही वरती चला. आपल्या रूमची चावी घेतली ना? हा चला चला.
या ब्लॉग मध्ये कोण भेटणार आहे माहिती आहे का तुम्हाला?
कोण? दादा. आणि दादा पण आलाय म्हणजे इकडे. आणि या दादा बरोबर आहे त्यांची आमची बाबूची काकी आणि आमची वहिनी.
त्यांचे पण फोटोशूटची थोडीफार म्हणून ते आलेले.
आणि आता त्यांचा पण बर्थडे आज, तर त्यांना हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या शुभेच्छा पण देऊया ह्या ब्लॉगमध्ये. तर म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये बघा ना कसं त्यांचं पण शूट आहे आणि आम्हाला माहितीच नाही त्यांचं पण शूट आहे आणि इथे ह्यांचा पण शूट, तर सर्व भेटणार आपल्याला. आता आम्ही संध्याकाळी आलो, परत बीचवर आलो आणि दुपारी पण आलतो, एकत्र सर्वजण आले होते, तुम्ही बघितलं तेव्हा. पण ते शुभम ते त्यांचं शूट करायला गेले, त्यांना आता बोला आपण चला बीचवर थोडीशी मजा करूया आजच्या दिवशी आणि मग उद्या घरी जाऊया.
हे बाबू कसं चालतंय
बाबू कसं चालतंय? बाबू या, बाबू चालताना बघितलं तुम्ही?
मागच्या वेळेस घाबरत होता, यावेळेस ना खेळतोय.
हा, आणि इथेच म्हणजे दादा ते सर्वजण आलेले आहे, त्यांना पण भेटूया आपण आणि मग कंटिन्यू करू.
Happy birthday to you, happy birthday dear Mayuri, happy birthday to you. So guys, आता केक कटिंग केलेला आहे.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
तुम बारे दिन आए.
Happy birthday to you, happy birthday to you.
Mayuri. मस्त.
वहिनी कुठं?
वहिनी तो आता
चला चला चला, हॅपी बर्थडे झाला.
पकडा हे असं एक मिनिट, पकडा पकडा. आलो.
झालं, खाल्ला पण केक.
काय ए, चुकला चुकला, नाही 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 आवडला.
हा बरोबर. जास्त झालं, जास्त झालं.
हे नका नका, जास्त एवढं नका.
कोण नाही बोललं त्याला?
बरोबर.
कोण नाही बरं नाही ना, नाही
काय मामाचं काय माझा
कोण ओरडलं काय माहिती त्याला.
ये रे तिकडे.
चांगलं खात होता तो. हा ना.
केक के 240 रुपये, क्या बोलते हैं?
संतोष भाई इथे.
केक के पैसा बाकी बोलते 240 रुपये.
अरे युट्यूबर काय रे?
अजून तिचं बाकी आहे ना.
तर गाईज, आता 4 तारखेला हिचा बर्थडे होता मयुरीचा, वहिनीचा, आणि आता बर्थडे आहे 5 तारखेला शुभमचा बर्थडे.
नवरा केक चारतोय बघ. बरं टेन्शन नाही ना, शुभमचा ना मयूरचा एक साथ होत जाईल बर्थडे.
काय 12 पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी जोरात होईल.
तिचा आणि भावाचा एक साथ आहे.
मयूर भाऊ
पुढच्या वर्षी गोवा.
तिघांचा.
इस साल Alibug, अगली साल गोवा.
दोघांचा सेमच आहे भाऊ बहिणींचा.
पुढच्या त्याला पण आणला गोवाला.
मग माझं इकडे नेते.
तो ब्लॉग आहे ना.
बघ मी असे काढले दोन्ही फोन. त्याला माहितच नाही चॉकी आहे बाबू. इकडं बघ काय. कोणता हा ना सकाळी अजून भारी आपण काय भरवते.
चॉकी.
काय बाबू, बाबू बाबू हॅपी बर्थडे कर.
महिला दुपार गोला आहे.
चल काकूला हॅपी बर्थडे कर, मामी
ठेवलं असं
मामीचा बर्थडे, मामाचा बर्थडे, मामाचा.
आणि काकीला हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर.
मी मुद्दाम
दुपारी मस्त खाल्लं.
मामा बोल हॅपी बर्थडे बोल.
चॉकलेट आणला.
हा बर्थडे बिड्डे काय
ताई वाजव.
आता कळलं चॉकी भरवली. हा कोणी भरवली चॉकी?
मामा बर्थडे
आता तुम्ही दोघे इकडे बघा.
नाही बोलतो.
नाही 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 नाही.